श्री स्वामी समर्थ. आज ना एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय घेऊन आलेली आहे. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की आपलं आयुष्य ना खूप अवघड आहे, पण खरं सांगू का, आपलं आयुष्य खूप सोपं आहे. फक्त ना काही गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. आपल्या आयुष्यात ना दोन प्रकारच्या गोष्टी घडत असतात. एक म्हणजे सकारात्मक आणि दुसरं म्हणजे नकारात्मक. तुमचं आयुष्य कोणत्या दिशेने जाईल हे तुमची परिस्थिती नाही ठरवत, तर हे तुमचे स्वतःचे विचार ठरवत असतात. तुमचं आयुष्य कसं घडवायचं हे दुसरे कोणी ठरवू शकत नाही, तर तुम्ही तुमच्या मनामध्ये काय विचार करताय, तुम्ही कसं वागताय, नेहमी निगेटिव्हच विचार करताय का पॉझिटिव्ह विचार करताय, यावर तुमचं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे हो, तर आरोग्य, पैसा, नाती, कामधंदा आणि मनशांती. हे सगळं आपल्याला महत्त्वाचं आहे. पण या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघताय, पॉझिटिव्ह बघताय का निगेटिव्ह बघताय, यावर तुमचं आयुष्य अवलंबून असतं. जर समजा तुमच्याकडे पैसा आहे आणि जर तुम्ही सतत तक्रारी करत असाल की माझ्याकडे खूपच पैसा कमी आहे, तो मला पुरतच नाही आहे, तर याचा अर्थ तुम्ही निगेटिव्ह विचार करताय, तर तुम्हाला कधीच पैसा पुरवठा राहणार नाही. नेहमी तो काही ना काही कारणाने खर्च होत राहील. या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे खूप पैसा कमी आहे पण तुम्ही आहे त्यात समाधान मानलं, माझ्याकडे भरपूर प्रमाणात आहे आणि आहे त्या पैशात मी खूप काही करू शकतो, असा जर पॉझिटिव्ह विचार केला ना, तर तुमच्याकडचा पैसा एवढा वाढेल ना की बसच. म्हणून पैशाच्या बाबतीत विचार करताना नेहमी पॉझिटिव्हच करायचा. एक रुपया जरी आपल्याकडे असला ना तरी स्वतःला ना पॉझिटिव्हच थिंकिंग द्यायचं त्याला की माझ्याकडे एका रुपयात मी भरपूर काही करू शकतो. तुम्ही विचार करायला सुरुवात करा, आपोआप तुमच्याकडे पैसा वाढायला सुरुवात होईल. आता आपलं आरोग्य, आपलं ना आरोग्याविषयी ना नेहमी तक्रारी असतात. प्रत्येकाला वाटतं निरोगी आरोग्य आपलं असावं, पण कितीही आपण निरोगी असलो तरी आपण ना आपल्या शरीराबद्दल काही ना काहीतरी तक्रारी करतच असतो. त्यामुळं ना सारखं काही ना काहीतरी आपण आजारी पडत असतो. या उलट तुम्ही ना थोडंसं जरी आजारी असलं ना तरी स्वतःच्या मनाला सांगायचं, नाही मी कुठे आजारी आहे, मी तर मस्त मजेत आहे. याचा असा परिणाम होतो की आपलं मन आपलं ऐकत असतं आणि आपलं शरीरसुद्धा आपल्या मनाचं ऐकत असतं. जसं तुम्ही बोलाल ना अगदी तसं घडत असतं. शरीर ना आपलं शरीर आपल्या मनाचं आणि विचारांचं ऐकत असतं. तुम्ही जर बोलला ना मी खूप खुश आहे, मी आनंदी आहे, माझी तब्येत खूप छान आहे, रोज फक्त स्वतःला म्हणायला सुरुवात करा, तुम्ही कधीच आजारी पडणार नाही, तुमची तब्येत चांगलीच होणार. पण तुम्ही जर नेहमी म्हणत राहिला ना काही नाही मी आजारीच आहे, माझी तब्येतच साथ देत नाही, तर तुम्हाला ती कधीच साथ देणार नाही. थोडक्यात काय हो, तुमची तब्येत, तुमचं आरोग्य हे तुमच्या विचारांवर अवलंबून असतं. यानंतर येते गोष्ट म्हणजे आपली नाती. प्रत्येकाला वाटतं आपल्या आयुष्यातील नाती सुंदर आणि छान असावी, पण असं नसतं ना.
आपल्या आयुष्यातील असणारी नाती ही आपल्यावर अवलंबून असतात, समोरच्यावर अजिबात नसतात. आपण नेहमी समोरच्याला दोष देत असतो, पण एक सांगू, आपण नातं कसं निभावतोय, आपण आपल्या नात्याबद्दल कसा विचार करतो यावर नातं आपलं अवलंबून असतं. तुम्हाला जर तुमचं नातं टिकवायचंच असेल, सुधारायचंच असेल तर तुम्ही समोरच्या माणसाच्यात पॉझिटिव्हच गुण शोधणार. पण तुम्हाला तुमचं नातंच टिकवायचं नाहीये, तुम्हाला ते नातंच नको असेल ना, तर तुम्ही नेहमी निगेटिव्हच त्यामध्ये गुण काढणार. थोडक्यात काय, नात्यांमध्ये शब्दापेक्षा विचार जास्त प्रभावी पडत असतात. जेवढं तुम्ही तुमच्या नात्याला पॉझिटिव्हली बघाल तेवढं तुमचं नातं सुंदर आणि छान होणार आहे. पण तुम्ही जर तुमच्या नात्यामध्ये सतत दोष काढत बसला ना, तर तुमचं नातं ना कधीच टिकून राहणार नाही. तुम्हाला जर तुमचं नातं टिकून राहायचं असेल ना, तर समोरच्या माणसाच्यात पॉझिटिव्हच गुण शोधा. असू द्या तो कितीही निगेटिव्ह असू द्या, कसाही वागू द्या, पण तुम्ही ना तुमच्या विचाराने त्याला बदलू शकता. एवढे त्या विचारात ताकद असते. म्हणून तर नेहमी म्हणतात, विचार बदला, तुमचं आयुष्य बदलू शकतं. आता यानंतरची गोष्ट येते म्हणजे आपलं काम. प्रत्येकाला वाटतं की आपण श्रीमंत बनावं, पण त्यासाठी काहीतरी काम केलं पाहिजे. आणि हे बघा, अशी काही माणसं असतात की त्यांच्याकडे काहीच काम नसतं, मग ते नेहमी सतत तक्रारी करत असतात, अरे माझ्याकडे काहीच काम नाही आहे, मला खूप काम करायची इच्छा आहे, पण मी काय करू, हे काम दिलं तर नको, ते कंटाळवाणे आहे, त्याच्यात पैसे कमी भेटतात. प्रत्येकात काही ना काही दोष काढत असतात, म्हणजे प्रत्येक कामामध्ये ते निगेटिव्ह विचार करत असतात. यामुळं त्यांच्या हातात कामाची संधी आली असेल तरी ती निघून जाते. या उलट काही व्यक्ती अशा असतात की जरी काही काम नसलं ना तरी त्या काही ना काहीतरी शोधत असतात, शून्यातून सुरुवात करत असतात आणि आपलं काम त्या कसं सर्वश्रेष्ठ होईल ना याकडे बघत असतात. यामुळं काय होतं, त्यांच्याकडे एवढ्या संध्या चालून येतात कारण त्यांचं मन पूर्णपणे आत्मविश्वासानं बनलेलं असतं. त्यांना माहिती आहे, मी जर माझ्या कामाबद्दल जेवढं पॉझिटिव्ह बोलेन, जेवढं मी चांगलं व्यवस्थित बोलेन, तेवढं माझं काम जास्त एनर्जिक होणार आहे. त्यामुळं ना बऱ्याच वेळेला ना आपल्या कामाबद्दल ना पॉझिटिव्हच बोला. तुम्ही कोणतंही काम करा, साधं असू द्या, काही विचार करू नका, त्यात कुठेच निगेटिव्हिटी शोधू नका, जास्तीत जास्त पॉझिटिव्ह बघायचं. हां ठीक आहे, त्या कामातून आत्ता तुम्हाला सक्सेस मिळत नसलं ना तरी स्वतःला सांगायचं नाही, मी काहीतरी शिकतोय, मी शिकतोय, त्याला महत्त्व आहे, नाही मिळू दे सक्सेस. पण काही माणसं अशी असतात, सक्सेस नाही मिळालं, अपयश आलं की रडत बसतात, हां माझं नशीबच खराब आहे, माझ्या हातात काहीच कोणतंच काम होत नाही आहे, माझं असं आयुष्य सगळं खराब आहे, म्हणजे नेहमी नशिबाला आणि आयुष्याला दोष देत बसतात. अजिबात असं करायचं नाही. असू द्या, अपयश आलं ना तरी स्वतःच्या मनाला समजून सांगायचं आणि सांगायचं नाही, अपयश आलं तरी ठीक आहे, पण मी यातून काहीतरी चांगलं शिकलो, यातून काहीतरी अनुभव घेतला. प्रत्येक काम आपल्याला काहीतरी शिकवण देऊन जात असतं. आपल्या आयुष्यात ना चांगली वर्ष येतात, वाईट वर्ष येतात, चांगले दिवस येतात, तसे कठीण दिवससुद्धा येतात. प्रत्येक दिवस, प्रत्येक वर्ष, प्रत्येक महिना, प्रत्येक तास आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जात असतो.
जर वाईट दिवस आले तर समजून जा की आपल्याला चांगल्या दिवसाची किंमत कशी ठेवली पाहिजे, वाईट दिवसात आपण कसं मनाला शांत ठेवलं पाहिजे आणि वाईट दिवसात पॉझिटिव्हच कसा विचार केला पाहिजे, या गोष्टी स्वतःला नेहमी समजून सांगत जावा. जर तुम्ही वाईट दिवसात स्वतःला सांगितलं काही नाही येत, अजून थोडे दिवस, हेही दिवस निघून जातील, तर एक दिवस असा येईल की ते सुद्धा दिवस तुमचे निघून जाणार आहेत. आणि नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह विचार करणारा माणूस नेहमी म्हणतो नाही, वाईट दिवस आले की लगेच म्हणतो नाही आता माझ्या आयुष्यातलं सगळंच संपलं. पण नाही, ज्या ज्या वेळेला आपल्या आयुष्यात वाईट दिवस येतात ना, त्याच वेळेला थोड्या अंतरावर सुखाचे दिवससुद्धा आपली वाट बघत असतात. पण तिथं आपल्याला पोहोचायचं आहे ते आपल्या विचारांनी पोहोचायचं आहे. येऊ द्या, अशी एखाद्या वेळी परिस्थिती येते की आपण हतबल होतो, असं वाटतं की नाही आपलं सगळं संपलंय. त्याच वेळेला एकच आशेचा किरण मनात येत असतो की नाही, थोड्या अंतरावर कुठेतरी माझं आयुष्य माझी वाट बघते, काहीतरी चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात वाट बघते. हे बघा, तुमच्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी जास्त वाटत असतील ना, तर त्याचा दोष दुसऱ्यांना देऊ नका, तर तो तुमचा विचार आहे. तुम्ही जेवढे विचार बदलाल ना तेवढं तुमचं आयुष्य बदलेल. तुम्ही जर नेहमी पॉझिटिव्ह विचार केला ना तर तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टीच घडायला लागतील. आपलं कसं झालंय, आज विचार केला की आपल्याला लगेच निर्णय पाहिजे असतो, पण असं नसतं ना. तुम्ही आज विचार करायला सुरुवात करा, एकच विचार घ्या, कंटिन्यूस 7 दिवस करा किंवा 21 दिवस करा, बघा त्यानंतर तुमचा त्या विचार सक्सेस होतोय का नाही ते बघा. एक असंच तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर असं आहे की ज्यावेळेला आपण आजारी असतो, आपल्या आजूबाजूची सगळी माणसं येतात आणि आपल्याला वारंवार सांगतात की तुझी तब्येत बरी आहे का, या आजाराने असं होतं, त्या आजाराने, म्हणजे आपल्या मनात ना भीती भीती घातली जाते, सगळे निगेटिव्ह विचार पास केले जातात. या उलट एखादा जर आपला आवडणारा माणूस आला आणि आपल्या हातात हात घेऊन म्हटला, अरे काय घाबरतोयस, हा काय आजार क्षुल्लक आहे आणि तू एवढा छान स्मार्ट आहेस, या आजाराला तू असा पळवून लावशील. असं बघा काहीतरी बोलल्यावर आपल्यामध्ये एक एनर्जी येते, असं आपल्याला वाटतं अरे हे क्षुल्लक आहे. म्हणजे आजारी माणसाला पॉझिटिव्ह बोलणं का निगेटिव्ह बोलणं हे समोरच्यावर अवलंबून असतं. जर आपण आजारी असलो आणि जर आपल्याला सतत निगेटिव्ह कमेंट केल्या ना की तू असाच आहे तसाच, तर आपलं शरीरही तेच ऐकतं आणि आपलं मनही, आपण त्या आजारातून कधीच बरं होत नाही. त्यामुळं ना नेहमी स्वतःला ना पॉझिटिव्हच बोलायचं, स्वतःशी पॉझिटिव्हच बोलायचं. बघा तुमचं आयुष्य किती बदलतंय. एकदा हा विचार करून तरी बघा. फक्त 7 दिवस आपल्याला ज्या काही गोष्टी वाटतायत ना, कितीही नसू द्या, फक्त पॉझिटिव्हच बोलायचं की या गोष्टी माझ्याकडे आहेत. बघा तुमचं आयुष्य किती सुंदर आणि सोपं होऊन जाते.